पूर्व विदर्भात राहत असलेल्या बिंझवार समाज हा आदिवासी आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्र राज्याची निर्मिती होण्याआधी भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर हे जिल्हे मध्य प्रदेशातील CPR बेरारच्या भागात मोडत होते. तर 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, तर दुसरीकडे मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यात वास्तव्य असलेल्या बिंझवार समाजाला त्या राज्याच्या STचा दर्जा असून त्यांना कास्ट सर्टिफिकेट सुद्धा देण्यात आली आहे. तर महाराष्ट्रात राहत असलेल्या बिंझवार बांधवांना देखील कास्ट सर्टिफिकेट देण्यात यावे या मागणीसाठी आज गोंदिया जिल्ह्यातील बिंझवार बांधवांनी गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता.
हा जो मोर्चा आहे हा आमच्या संविधानिक हक्कासाठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेल्या संविधानामध्ये जी तरतूद केली होती आदिवासी लोकांसाठी, त्या आदिवासीच्या गॅजेटमध्ये आमची जात जी आहे ते 12व्या नंबरवर आहे. पर कालांतराने काय झालं की 10व्या नंबरवर आहे. आणि कालांतराने काय झालं की आमचे जे पूर्वज होते ते छत्तीसगडला होते. इंग्रजांच्या आजपूर्वीपासून ते छत्तीसगडला राहायचे. मग त्याच्यानंतर ते महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रामध्ये अशी गंमत होती की भंडारा, चंद्रपूर आणि नागपूर हे आधी मध्य प्रदेशमध्ये यायचे. छत्तीसगड हे पूर्ण एक सम्मिलित भाग होता. त्याच्यानंतर असं झालं की तिकडून जेव्हा हे फाळणी झाली, विभाजनं झाले राज्य राज्याचे, तेव्हा बोलीभाषेमध्ये अंतर आला आणि बिंझवार जे समाज आहे त्या बिंझवार समाजाचा इंजवार करण्यात आला. त्याच्यामुळे काय होतं की आधी जे आमचे जे काही अशिक्षित लोक होते त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजत नव्हत्या. मागण्या असंच आहेत की आता जे आम्हाला कास्ट सर्टिफिकेटची गरज आहे, आपली कास्ट सर्टिफिकेटची गरज आहे ST कॅटेगरीमधून, ती आम्हाला मिळत नाही आहे. आणि आमचे जे बंधू जे बिंझवार समाजाचे जे छत्तीसगडला असतात त्यांना सगळ्या गोष्टी मिळत आहेत ना, आम्हाला त्याच्यापासून वंचित ठेवलं जात आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की आमचे जे आमचे अधिकार आहेत फक्त B आणि E याच्यामध्ये सरकारनेच घोळ करून आम्हाला फसवलेलं आहे ना, त्याच्या दोषी आम्हाला करतायत. म्हणून आमची अशी मागणी आहे की आम्हाला ST कॅटेगरीतून कास्ट सर्टिफिकेट मिळावं व व्हॅलिडिटीसुद्धा मिळावी.
मी जन्माला महाराष्ट्रात आली, माझं लग्न MPमध्ये झालं. मला MPमध्ये कुठलाही त्रास नाही आहे. माझं लग्न माझ्या जातीत झालेलं आहे आणि जाती रिवाजाप्रमाणे झालेलं आहे. आज MPमध्ये आणि छत्तीसगडमध्ये असलेल्या माझ्या समाज बांधवांना, माझ्या लोकांना बिंझवार समाजाचं आरक्षण आहे. भाषेच्या अपभ्रंशाने इंजवार म्हटलं जातं आणि त्या इंजवार आणि बिंझवार हे एकच आहेत असे सरकार दरबारी बरेच पुरावे आम्ही दिलेले आहेत. म्हणजे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचा गॅझेटेडमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, रसेलनी म्हटलेलं आहे, इंग्रजांनी म्हटलेलं आहे की इंजवार और बिंझवार एक आहे आणि एक असून सुद्धा हे आमच्यावर आज 75 वर्ष आपल्या स्वातंत्र्याला झालेलं आहे तरी ते अन्याय करतात आणि व्हॅलिडिटी देत नाही, कास्ट सर्टिफिकेट देत नाही आहे. आता आमचे पूर्वज अशिक्षित होते, हा देश आमचा आहे आणि आमच्यावरच अत्याचार चालू आहे. इंजवार बिंझवार एक असून सुद्धा आजकाल एवढ्यात जास्त त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे सरकारने. मुख्य मागणं हे आहे की आदिवासी बिंझवार हेच इंजवार आहेत. महाराष्ट्र, MP, Chhattisgarh वेगळं झाल्यामुळे काय लोक बदलतात का?
आम्ही बॉर्डरवर असतो म्हणून आमच्यावर हा अन्याय होत आहे. आरक्षण आहे, आम्हाला फक्त इंजवार बाजूला लावून पाहिजे आहे.
तर महाराष्ट्रातील बिंझवार हाच इंजवार आहे. त्यामुळे सरकारने आजच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.